बापू आईच्या वाटेकडे डोळे लावून बसला. संध्याकाळी आईने घरात पाऊल टाकले तसा बापूने हंबरडा फोडला. आई त्याच्याजवळ येऊन बसली आणि त्याला विचारू लागली की हे त्याने काय करून ठेवले आहे. अण्णांकडे आणि गावात सगळीकडेच त्याच्याबद्दल बोलले जात आहे. यावर बापूने रडतच, तू सगळ्यांशी भांडली का नाहीस? हे सगळे खोटे आहे. तुझा बापू तसा नाहीये, असे तू का ओरडून सांगितले नाही सगळ्यांना, असे विचारले. यावर आपलेच नाणे खोटे असल्यावर मी काय बोलणार, असे आई म्हणाली. आईचे हे बोलणे ऐकून बापूला अजूनच वाईट वाटले. त्याने स्वतःलाच मारून घेतले. म्हणाला, या सगळ्यात माझा काही संबंध नाहीये. हे सगळे अण्णाचे कारस्थान आहे. अण्णांचे नाव ऐकताच आई बापूला बडबडू लागली. म्हणाली, स्वतः धंदे करून अण्णांचे नाव घ्यायला तुला लाज वाटत नाही का? त्यांनी काय बिघडवले आहे तुझे? सारखे त्यांचे नाव घेत असतोस. आईचे हे बोलणे बापूला सहन होत नव्हते. तो गुरासारखा ओरडत होता. यावर आता झाले तेवढे खूप झाले, उगाच अजून तमाशे करू नकोस, असे आई म्हणाली. हे ऐकल्यावर बापूची उरली सुरली शक्ती सुद्धा संपली. घायाळ होऊन त्या काळोख्या खोलीत तो तसाच पडून राहिला. महिनाभर हा प्रकार चालू होता. महिना झाला तरी बापू घरातून बाहेर पडला नव्हता. पहाटे पहाटे नदीवर आंघोळ करून यायचा आणि दिवसभर खोलीत पडून राहायचा. या काळात विठोबाने त्याला तळहातावरच्या फोडाप्रमाणे जपले. बापूवर लोकांनी असा आरोप का लावला याची त्याने चौकशी केली नाही. लोक बोलत होते तो ऐकून घेत होता. घरी येऊन बापूच्या उशाशी बसून रडत होता. असे रडून काही होणार नाही, बाहेर जाऊन सगळ्यांना ओरडून सांग, तुझा बापू निर्दोष आहे, असे बापू त्याला रोज सांगत होता. विठोबाही रोज घरातून निश्चय करून बाहेर पडत होता की आज सगळीकडे जाऊन ओरडून सांगायचे की माझा बापू शुद्ध आहे, खबरदार जर त्याच्याविषयी कोणी वाकडा शब्द बोलला तर. पण बाहेर पडला की त्याचा जीव घाबरा होत होता. घशाला कोरड पडत होती आणि त्याचे शब्द त्याच्या मनातच राहत होते. बापूला हे सगळे बघून विठोबाचा राग येत होता. असला कसला शंड बाप आपल्याला मिळाला आहे असे त्याला वाटायचे. पण थोडाच वेळ, लगेच त्याला विठोबाने त्याच्यासाठी किती खस्ता खाल्ल्या आहेत, किती कष्ट उपसले आहेत हे आठवायचे आणि तो भानावर यायचा. या प्रकरणामुळे बापूला जेवढा त्रास झाला होता तेवढाच विठोबालाही झाला होता. त्याचे जेवण अर्ध्यावर आले होते, बरगड्या दिसू लागल्या होत्या. बापूला हे सगळे दिसत होते, वाईट सुद्धा वाटत होते. पण हा आळ गेल्याशिवाय त्याच्या जीवाला चैन पडणार नव्हता. त्यामुळे तो रोज विठोबाला विचारायचा की त्याने सगळ्यांना तो निर्दोष असल्याचे सांगितले का? विठोबा उद्या सांगेन असे म्हणायचा व गप्प बसायचा.
एके दिवशी बापूला विठोबाकडून कळले की यमीला गावकीने वाळीत टाकले आहे. हे ऐकून बापूला अंधारीच आली. आता ही बया आपल्याकडे येणार की काय या विचाराने त्याचा थरकाप उडाला. आता यातून कसे बाहेर पडायचे हे त्याला समजत नव्हते. बापू, आई, दिनकर यांचा काही उपयोग नाहीये हे एव्हाना त्याच्या लक्षात आले होते. आणि अचानक त्याला भूतवाडच्या मावशीची आठवण आली. ती अजून आपल्याला भेटायला कशी आली नाही? का तिलाही माझ्यावरच संशय येतोय? असे प्रश्न त्याला पडले. आणि आश्चर्य म्हणजे त्या संध्याकाळीच मावशी त्याला भेटायला आली. बापूचा खंगलेला देह बघून तिला भडभडून आले. बापू तिला मिठी मारून रडू लागला. म्हणाला, इतके दिवस का आली नाहीस भेटायला? मावशी म्हणाली, कशी येऊ भेटायला? तुला भेटायची सुद्धा लाज वाटत होती, पण आज त्या यमीला वाळीत टाकल्याचे ऐकले आणि आता तुलाही मारतील बिरतील अशी भीती वाटली म्हणून तुला भूतवाडला घेऊन जायला आले. पण असे कसे घडले रे तुझ्याकडून? मी तुला चांगला समजत होते. बापू कळवळून म्हणाला, मावशी तुझ्या पायाची, एवढेच काय व्याघ्रेश्वराची सुद्धा शपथ घेऊन सांगतो, या प्रकरणात माझा काही संबंध नाहीये. माझ्यावर उगाच या लोकांनी आळ आणला आहे. मावशीला ते ऐकून समाधान वाटले. ती लोकांना शिव्या देऊन म्हणाली, कोणाचे तरी पाप गरिबाच्या मुलावर टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. आता घरोघरी जाऊन ढोलकं बडवून सांगते सर्वांना, तुझा यात काही संबंध नाहीये. सगळ्यात आधी त्या यमीला जाऊन थोबाडते आणि हे पाप कोणी केले त्याचे नाव काढून घेते. बापूची आई तिथेच होती. ती मावशीला म्हणाली, असले काही करू नकोस. मावशीने तिला गप्प केले. म्हणाली, आता या प्रकरणाचा शोध लावल्याशिवाय ती काही गप्प बसणार नाही. बापूचे अजून आयुष्य जायचे आहे. आपण गप्प बसलो तर त्याचा सत्यानाश होईल. आज उशीर झाला आहे आणि उद्या अमावस्या आहे, त्यामुळे परवा या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायला परत येते आणि आता व्यवस्थित जेवायचे, त्रास करून घ्यायचा नाही, असे बापूला सांगून मावशी भूतवाडला निघून गेली. तिसऱ्या दिवशी मावशी बापूकडे सकाळीच आली. बापूने तिला दुपारी जेवायला बोलावले होते. दुपारी जेवून ऊन कमी झाल्यावर ती गावात जाऊन यमीच्या प्रकरणाची चौकशी करणार होती. पण दुपारी घरी येताना विठोबा गुळ घेऊन आला आणि बापूचे तोंड गोड करू लागला. बापूने कशासाठी गोड आणले आहे असे विचारल्यावर म्हणाला, तुझी साडेसाती संपली, चांगली बातमी आहे. बापूने आनंदाने विचारले, खरंच? कोणाचे नाव पुढे आले? विठोबा म्हणाला, कोणाचे नाही, पण अण्णांनी तीनशे रुपये भरून हे प्रकरण मिटवून टाकले आहे. आता तुला घराबाहेर पडायला काही हरकत नाही असा निरोप मुद्दाम तुला द्यायला सांगितला आहे. बापू तो गुळ फेकून देत म्हणाला, मूर्ख आहेस तू विठोबा.
बापूने मावशीला स्वतः जाऊन या प्रकरणामागे कोण माणूस आहे ते शोधून काढायला सांगितले. मावशी म्हणाली, काय करायचंय जगाची चौकशी करून, आपल्यावरचा आळ गेला ना, मग झाले तर. बापू म्हणाला, माझ्यावरचा आळ गेला नाहीये, अण्णाने माझ्यावर मेहरबानी केली आहे. बापूच्या सांगण्यावरून मावशी अण्णांकडे चौकशी करायला गेली आणि थोड्याच वेळात हसत हसत परत आली. म्हणाली, विठोबाने निरोप सांगण्यात जरा गोंधळ केला. अण्णा म्हणाले, आपले नाणे खणखणीत असल्यावर जगाला काय घाबरायचे? थोडक्यात आता जास्त चौकशी करायची गरज नाही. आपल्या नावावरचा डाग पुसला गेला, आपण मोकळे झालो. हे ऐकून बापू हताश झाला. म्हणाला, मावशी तुला सुद्धा गंडवलं या माणसाने. मी आता याची चौकशी करण्याचा आग्रह धरत नाही, पण यातला माणूस कोण होता ते पुढे यायला हवे होते. वंद्याचा पूल हा गारंबीचा एक महत्वाचा भागच होता. प्रवासाने थकलेला प्रवासी थोडा आराम करायला इथेच थांबायचा. कोकंबीची, आंबा चिंचेची झाडे असलेल्या या पुलावर सगळे होते. किराणा मालाची दुकाने, पान, तंबाखू, सुपारी, चणे, दिवाळीच्या दिवसात फटाके अशा सगळ्या वस्तू इथे विकल्या जायच्या. या पुलावरची रहदारी, माणसांची, गाड्यांची वर्दळ सकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत सुरूच असायची. या पुलावर पाच सहा हॉटेल्सही होती. त्यातले एक हॉटेल होते रावजी गुरुवाचे, तर एक होते सपाट बापूचे. कोरीव गंध, मखमली शर्ट, शुभ्र तलम धोतर अशा ऐटबाज पोशाखातल्या सपाट बापूला पाहिले की हा कंजूष अण्णांचा जावई आहे हे खरे वाटायचे नाही. सपाट बापूने अनेक व्यवसाय केले. शेअर बाजारात दलाली, हायकोर्टात नोकरी, बँकेत कॅशियर, नाटकाचे जलशाची कंत्राटे असे अनेक धंदे त्यांनी केले. पण प्रत्येक वेळी काही ना काही चुकायचे आणि ते सगळे बंद करायची वेळ त्यांच्यावर यायची. शेवटी सगळे बंद करून बापू सासऱ्यांच्या आश्रयाला आले. अण्णांनी त्याला पुलावर हॉटेल सुरू करून दिले. घर जावई म्हणून आले, पण त्यांची थट्टा कधी झाली नाही. गावात सुद्धा त्यांना खूप मान मिळायचा. इंग्रजी फाडफाड बोलता येणाऱ्या बापूची मते म्हणजे गारंबीची मते असायची. गारंबीला आल्यावरही बापूच्या चुका होतच होत्या, पण त्यांची सगळ्यात मोठी चूक झाली आणि ती म्हणजे विठोबाच्या मुलाचे बापूचे महत्त्व न ओळखणे. घरच्या पाणक्याचा मुलगा म्हणून त्याच्याकडे बघितले जायचे. पण ही चूक एकट्या त्यांनीच केली नव्हती, तर गारंबीच्या प्रत्येक माणसाने केली होती. गबाळासारख्या राहणाऱ्या, महिनोन महिने दाढी न करणाऱ्या, मोठे केस ठेवणाऱ्या, घामेजलेला शर्ट घालून फिरणाऱ्या बापूला पुलावर भटकताना त्यांनी अनेक वेळा पाहिले होते. अशाच अवतारात बापू एकदा जावयांच्या हॉटेलात आला आणि काय जावई, काय चाललंय असे विचारत काउंटर जवळच्या खुर्चीवर बसला. पाणक्याच्या पोराचा तो ताठा पाहून सपाट बापूंना चीड आली, पण ते काही बोलले नाहीत. त्यांनी बापूला पाहून न पाहिल्यासारखे केले आणि दुसऱ्या कोणाबरोबर तरी बोलणे चालू होते ते तसेच चालू ठेवले. मग बापूने या दोघांच्या बोलण्यात मध्येच तोंड घातले. तेव्हा सपाट बापूंनी एक तिरस्काराचा कटाक्ष बापूकडे टाकून, काय बाबा, काय पाहिजे तुला असे विचारले. सपाट बापूंचा निघालेला तो स्वर आणि तो कटाक्ष बापूच्या छातीत घुसला. बापूला ती गोष्ट खूप लागली. त्या दिवसापासून बापू जावयाच्या हॉटेलची पायरी कधीच चढला नाही आणि हाच बापूच्या आयुष्यातला महत्वाचा टप्पा होता.